बंधू भगिनींनो नमस्कार. मी डॉक्टर चेतन खुटेमाटे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. मी वरोरा भद्रावती मतदारसंघातून शेतकरी चिन्हावरती, ऊस शेतकरी चिन्हावरती निवडणूक लढवून राहिलेला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मत देणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, हक्क आहे. त्या हक्क अधिकाराचा वापर योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी आपण केला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही योग्य मतदान करणार नाही, योग्य व्यक्तीला मतदान करणार नाही, तोपर्यंत तुम्ही बदलाची मागणी करू शकत नाही. आपल्याला जर खरंच या मतदारसंघाचा विकास घडवायचा असेल, चांगल्या शाश्वत प्रगतिशील काही गोष्टी करायच्या असतील, तर तुम्हाला योग्य उमेदवार निवडण्याशिवाय पर्याय नाही. जेव्हा आपण एक आमदार निवडत असतो तर तो फक्त आमदार म्हणून नसतो, इथल्या 4.5 लाख जे लोक आहेत वरोरा भद्रावती मतदारसंघातील, त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून काम करत असतो. तो विधानसभेत जाऊन लोकांच्या हक्क अधिकाराच्या संदर्भात कायदे बनवण्याचं काम त्याचं असतं. एक कोणताही कायदा लोकांच्या हिताचा तयार झाला तर त्याचा फायदा महाराष्ट्रभर होत असतो. तर मित्रांनो, माझी आपल्या सर्वांना आग्रही विनंती आहे की या मतदानाचा अधिकार वापरताना तुम्ही योग्य रीतीने विचारपूर्वक आणि चांगला अभ्यासू माणूस, शिक्षित माणूस आणि संवेदनशील माणूस तुमच्या या मतदानाच्या अधिकारातून विधानसभेच्या पटलापर्यंत पोहोचावं, जेणेकरून या वरोरा भद्रावती मतदारसंघात काहीतरी विकासाचे वारे परत वाहू लागतील.
चला बदल घडवूया, नव्या वाटेवर जाऊया.